लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आमदार मुफ्ती इस्माईल यांच्या एका विवादित वक्तव्याच्या विरोधात एमआयएम पक्षाच्या नाशिक जिल्हा कार्यकारिणीनं संयुक्त राजीनामा दिलेला आहे. पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर खालिद परवेज यांना जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे आपल्या पदाचा राजीनामा दिला, अशी माहिती एमआयएम पक्षाचे माजी शहर आणि जिल्हाध्यक्ष अहमद काझी यांनी एका पत्राद्वारे दिली आहे. खासदार इम्तियाज जलील यांना या प्रकरणी आम्ही संपर्क केलेला होता, परंतु पक्षातर्फे मुफ्ती इस्माईल यांच्यावर कारवाई झाली नाही म्हणून आम्ही इस्माईल यांच्या निषेधार्थ राजीनामा दिला आहे, असं काझी यांनी या पत्रात म्हटलंय. काझी यांच्या मार्गदर्शनात पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर खलीद परवेज यांना देण्यात आलेल्या संयुक्त राजीनाम्यात जिल्हा उपाध्यक्ष इलियास शाह, जिल्हा सार्स जितनीस बाळा जगताप, कोषाध्यक्ष जावेद पंजाबी, शहर आणि जिल्हा प्रवक्ते दिलीप दीक्षित, जिल्हा कार्याध्यक्ष विशाल साळवे, मुश्ताक कुरेशी, महासचिव अकबर शेख, सचिन गायकवाड, डॉक्टर मुजफ्फर कुरेशी आदींसह विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.